महिला कर्मचाऱ्याचा मानसिक छळ आणि विनयभंग केल्याची तक्रार आम्हाला प्राप्त झालेली आहे त्याबाबत प्रशासनातर्फे कडक कारवाई केली जाईल संबंधिताची चौकशी केली जाईल मान्य आयुक्तांशी यासंदर्भात बोलणं झालेलं आहे संबंधितावर कारवाई केली जाईल पोलीस तक्रार ही त्यांनी करायची असेल ज्यांनी तक्रारदार ते असायला महा पाहिजे महापालिकेली त्यांनी पोलिस पोलीस स्टेशनला तक्रार केली पाहिजे किंवा अशा काही विषय असतात महापालिकेकड्या म्हणजे संदर्भात संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई करण्याची महापालिकेची जबाबदारी आहे यानी तक्रार प्राप्त नाहीये आता जे शिक्षण मंडळातर्फे तक्रार मिळालेली आहे त्याप्रमाणे त्या कारवाई केली जाईल कल्याण डोंबोली महापालिकेच्या महिला कर्मचारी ब प्रभागातल्या आणि सुनील वाळूंज म्हणजे एक पाणीपुरवठा कनिष्ठ अभियंता आहे ब प्रभागामध्ये त्या महिलेचा विनयभंग करण्यात आला आणि आम्हाला हे काल रात्रीच कळालं आणि हा प्रकार दोन तीन दिवसापूर्वी झालेला परंतु आम्हाला जसं कळालं तर आज आम्ही आयुक्त मॅडमला निवेदन देण्यात आलेलं आहे परंतु आयुक्त मॅडम गैरहजराही प्रशिक्षणासाठी बाहेर गेलेलं आहे आमची तात्काळ शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे कि मा, ज्या महापालिकेच्या एक आयुक्त महिला आहेत आणि त्या महापालिकेमध्ये महिलांवर अत्याचार होतं ही फार चुकीची गोष्ट आहे ह्या गोष्टीला आळा बसावा अशा कर्मचाऱ्यांना आळा बसावा म्हणून त्यांना निलंबित करण्यात यावं अशी आमची शिवसेना महिला आघाडीची मागणी आहे त्यांनी जर तात्काळ ही भूमिका घेतली नाही आयुक्त मॅडमची तर शिवसेना महिला आघाडीच्या वेळेने एक मोठं जनआंदोलन उभारण्यात येईल नाही अशा अधिकाऱ्यांनी आता शिवसेना महिला आघाडी का त्याला इथून मध्ये पोस्टिंग तर सोडूनच द्या त्याला आत्ता जे आत्ता सस्पेंड करा सर्व अधिकारी पुण्याला गेले हे आम्हाला माहिती नाही आता तुम्ही वरिष्ठांशी फोनवर तुम बोला आणि त्याला तत्काळ सस्पेंड करा बाकीच्या गोष्टी आम्हाला सांगू नका मी गुळे मॅडम का पुण्याला गेलेले नाही सापराच्या गुळे मॅडम इथंच आहेत मग टाका म्हणजे सगळे एकमेकांना मिळलेले सगळे कळलं का उघडले साहेब जायचं नाही आता पण पोलीस केस करा बर करा सर्वांना पोलीस केस आणि यांना पण अटक करा आम्हाला काही फरक पडत नाही काही फरक पडत नाही तात्काळ जर का केलं नाही तर कोणी उठणार नाही असं आम्हाला अटक केलं तरी चालेल काहीच महिला इज्जतीला घाबरतात कुटुंबाला घाबरतात सासू असे घरात कोणत्या कुटुंब असतं घरात सांगतो